पार्थ पवारांवर या ठिकाणी गेले आता कालपासून टी व्हीवर पार पवारांच्या संदर्भामधली बातमी येते आहे पार्थ पवार यांनी तिथली जी सरकारी जमीन आहे महारवतन जमीन ही जमीन जी आहे ती बेकायदेशीरित्या खरेदी केला असा त्यांच्यावर आरोप आहे जे जमिनीची किंमत बाजारभावापणे हजार कोटी रुपयाच्या वर आहे ती जमीन त्यांनी तीनशे कोटी रुपयामध्ये खरेदी केली तीनशे कोटीत खरेदी करत असताना त्यांचे जे मूळ कंपनी आहे ती कंपनीचं भागभांडल फक्त एक लाख रुपये आहे एक लाख रुपये असताना तीनशे कोटी रुपये त्यांच्याकडे आले कसे कोणाकडनं गेले कोणाच्या खात्याकडनं ते वळते झाले अशा अनेक प्रश्न त्याच्या माध्यमातून निर्माण होत आहे दुसरं प्रश्न त्याच्यामध्ये आहे की जमीन खरेदी केली खरेदी करत असताना यामध्ये जी स्टॅम्प ड्युटी भरली गेली ती स्टॅम्प ड्युटी राज्य सरकारकडून दोन दिवसामध्ये माफ झाली दोन दिवसामध्ये स्टॅम्प ड्युटी माफ कशी होऊ शकते त्याचं प्रकरण असतं प्रस्ताव असतं आणि त्या प्रस्तावाच्या प्रस्ता माध्यमातून सारी माहिती द्यावी लागतात की तुम्ही जमीन घेतल्यानंतर काय करणार आहे तिथं आय टी क्षेत्रामधलं जर तुम्ही घेणार असं आय टी क्षेत्र सुरू करणार आहात किती लोकांना रोजगार मिळणार आहे किती भांडवली गुंतवणूक होणार आहे वगैरे सगळी माहिती घेऊन तो प्रस्ताव जातो त्यालाच खूप दिवस लागतात आणि सरकारकडे कोणतीही फाईल गेल्यानंतर दोन दिवसात मंजूर झाली असं आश्चर्य आहे की दोन दिवसात मंजूर येत होतं म्हणजे ज्याला म्हणतात गतिमान शासन असं शासन आहे असं तर मला वाटतं की दोन दिवसात करण्या इतकं प्रत्येक फाईल केली असते तर चांगलं झालं असतं पण हाही एक संशयास्पद प्रकार आहे तिसरा असा आहे की सारं करत असताना या ठिकाणी हे इतक्या वेगानं झालं तर त्या सहजासहजी झालं नसेल पार्थ पवार हे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचे चिरंजीव आहे आणि त्यांच्या आदेशाने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ह्या फाईल फिरल्या आणि एक आठ दिवसात पंधरा दिवसात हा व्यवहार कंप्लीट झाला आणि त्यामुळं संशयाची फेरी आपला सुई जी आहे ते अजितदादांकडे पण जाते मग या संपूर्ण प्रकरणाच्या संदर्भामध्ये चौकशी झाली पाहिजे ती चौकशी सरकारच्या माध्यमातून करणं उपयोग नाही आहे तर सरकार चौकशी करतं आणि त्याचं काय पुढे होतं आपल्याला माहिती नाही पण आता आपल्याला माहीत आहे की अजितदादा पवारांवर आक्षेप घेण्यात आले स्वतः देवेंद्रजींनी आक्षेप घेतला होता सत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचा आणि सत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचे पुरावे संभाजीनगरला देवेंद्रजींनी स्वतः बैलगाडीमध्ये दे बसून ते दाखवले होते आता त्याच वेळेस देवेंद्रजी असे बोलले होते की अजितदादा याच्या दोषी आहे त्यांना यात शिक्षा होईल चक्की पिसिंग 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 अशा स्वरूपाचे त्यांचे शब्द होते त्याबरोबरीला त्यांना कुणी विचारलं होतं की तुम्ही राष्ट्रवादीबरोबर युती कराल का त्यांनी सांगितलं होतं नाही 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 आम्ही राष्ट्रवादीवर कदापित युती करणार नाही पण नंतर असं झालं की त्या सत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचं काय झालं त्या चौकशीचं काय झालं तसं या चौकशीचं होऊ नये ना म्हणून प्रशासनाच्या माध्यमातून चौकशी तुम्ही कराल त्याच्याबरोबरीला आमची मागणी राहणार आहे की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या मार्फतनं चौकशी झाली पाहिजे निष्पक्ष चौकशी व्हायची असेल तर उच्च न्यायालयाच्या न्यायपक्षमर झाली पाहिजे दुसरं असं आहे की या पार्थची चौकशी करायची असेल आणि त्यांचेच फादर म्हणजे वडील या ठिकाणी उपमुख्यमंत्री राहतील म्हणजे उपमुख्यमंत्री पदावर आहे आणि त्यांच्या मुलाची चौकशी आहे तर तर चौकशी किती निष्पक्षपाते होईल याबद्दल संशय आहे आणि या ठिकाणी ही चौकशी चालू असताना किमान चौकशी पूर्ण होईपर्यंत तरी माननीय दादा पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे स्वतः मुख्यमंत्री या प्रकरणाची चौकशी करतात भाऊ काय वाटतं आपल्याला हे स्वतः मुख्यमंत्री चौकशी करतात ते प्रशासनिक चौकशी करतील त्याच्यामागे कोण आहे याच्या चौकशी होणार नाही ज्यावेळेस मालावर आरोप झाले तर त्या आरोपाच्या संदर्भामध्ये नैतिक जबाबदारी स्वीकारून माझ्या बारा खात्यांचा राजीनामा दिला होता त्यात माझा कुठं संबंध होता जमिनीशी माझा काही मी खरेदी केली नव्हती मी काही जमीन सरकारी नव्हती ती जमीन काही म्हणजे मूळ मालकाचीच जमीन होती फक्त एम आय डी सीचा शेहरा त्याच्यावर लागलेला होता एम आय डी सीने ते खंपातीतही केलेली नव्हती अशा कालखंडात मला सांगण्यात आलं देवेंद्रजीकडनं ते तुम्ही नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा तुम्ही पदाचा दुरुपयोग केला कारण तुम्ही या संदर्भातली मिटिंग घेतली आता मी मिटिंग घेतली होती ही गोष्ट खरी आहे त्यात एका कारणासाठी मला बारा खात्यांचा राजीनामा द्यायला माननीय देवेंद्रजींनी सांगितलं मी तो दिला आता तशा प्रकारचा राजीनामा मुख्य उपमुख्यमंत्री देतील का भाऊ ही फाईल तुमच्याकडे आली होती असं सांगण्यात येत या प्रकरणाची जी फाईल आहे ती फाईल माझ्याकडं मी महसूल मंत्री असताना आली होती